अशा रीतीनं श्रीखंड केलेलं आमच्या घरामध्ये लहान मुलापासून ते आजोबापर्यंत सगळ्यांना आवडतं. बघा, हे अशा पद्धतीनं मी हे श्रीखंड केलेलं आहे. नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. असं हे श्रीखंड घरच्या घरी गावरान पारंपरिक पद्धतीने हे श्रीखंड केलेलं आहे. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. एक लिटर दूध घेतलेलं आहे. दूध बऱ्यापैकी गरम करून घेतलं उकळेपर्यंत आणि थंड करून ते इरजू लावून घेतलं. अर्धा चमचा इरजण टाकून मी हे रात्रभर दूध इरजू लावलं आणि नंतर हे मी सुती कपड्यामध्ये ते दही झालेलं त्या सुती कपड्यामध्ये बांधून हे रात्रभर ठेवून दिलेलं आहे. त्याचं सगळं पाणी निसरून काढलं आणि हा चक्का मी काढून घेतलेला आहे. आता हे मोठं ताट घेऊन ह्या मोठ्या ताटामध्ये तो चक्का काढून घेतला आणि मी अशा पद्धतीने ह्या चक्क्याच्या आतमध्ये ज्या काही गाठी असतात त्या गाठी मोडून काढत आहे. पहा, अशा पद्धतीने ह्या सगळ्या गाठी मोडून काढायच्या आणि आता त्याच्यामध्ये मी थोडी साखर टाकून घेते. आता हे साखर टाकून आपल्याला हे असं घुसळून घ्यायचं, घ घसरून घ्यायचं व्यवस्थितरित्या, जेणेकरून साखर आणि त्या चक्क्याचे बारीक कण एकत्रित होतील आणि त्याचा जो काही गोडवा आहे तो अगदी व्यवस्थितरित्या वाढला जाईल. त्याच्यामधला जो खमंगपणा आहे ते ह्या घर्षणामुळं त्याच्यामधला खमंगपणा जास्तीचा वाढला जातो आणि खायला पण फार छान लागतं. त्यामुळं थोडी थोडी साखर टाकून आपण हे अशा पद्धतीनं ह्या ताटामध्ये असं घस घासून घुसरून घ्यायचं. व्यवस्थितरित्या साखर रगडून घ्यायची त्याच्यामध्ये, त्या चक्क्यामध्ये. मग अशी थोडी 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 साखर टाकून आपण हे अगदी व्यवस्थितरित्या घसरून घ्यायचं, फेटून घ्यायचं व्यवस्थितरित्या. अशा पद्धतीने मी हे सगळं फेटून घेतलेलं आहे. बघा, आता त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा कशी वेगळी दिसत आहे. आता मी हे आपल्या दुधावरची मलई काढून घेतली, मलई फेटून घेतली आणि ही मलई मी ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. आता मलई घालण्याचं कारण म्हणजे दह्यामध्ये जो काही थोडासा आंबटपणा असतो तो आंबटपणा नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्याला हे मलई टाकून घेतलेली आहे. त्यामुळं जास्त हे श्रीखंड आंबट लागत नाही, जेणेकरून आपण हे दही थोडंसं इरजण टाकून दही ताजंच दही घ्यायचं हे श्रीखंड करण्यासाठी. जास्त आंबट जर दही घेतलं तर आपल्याला त्रास होण्याची शक्यता असते, म्हणून हे अगदी ताजं दही घेऊन हे श्रीखंड करायचं. बघा, ह्याच्यामध्ये मी हे विलायची पण टाकून घेतलेली आहे.
एक चमचा मी विलायची टाकून घेतली. आता विलायची टाकूनसुद्धा मी हे थोडंसं मिक्स करून घेतलं, रगडून घेतलं, फेटून घेतलं व्यवस्थितरित्या. बघा अशा पद्धतीने हे सगळं आपलं फेटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे मी हे ड्रायफ्रूट टाकते, काजू, बदाम, पिस्ता कट करून घेतलं आणि हे ह्याच्यामध्ये पण मिक्स करून घ्यायचं. हे जे श्रीखंड आहे आपण जर लहान मुलाला दिलं तर शरीराची वाढ व्यवस्थित होते, त्यामुळं लहान मुलांना हे अवश्य द्यावं. चला मी एका बाउलमध्ये हे काढून घेते, सर्व करून घेते. बघा अशा पद्धतीने हे आपलं श्रीखंड झालेलं आहे. बघा कलर, त्याची कन्सिस्टन्सी आपली आपली अगदी पारंपरिक पद्धतीने हे मी श्रीखंड केलेलं आहे. बघा अशा पद्धतीने ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. बघा अशा पद्धतीने ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. त्याच्यावर ड्रायफ्रूट पण सर्व करून घेतले. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.